श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप दारिद्र्य आहे, खूप कष्ट आहे. कितीही मेहनत केली, कितीही कष्ट केलं, रात्रंदिवस जरी खपलं तरीही कष्ट, दारिद्र्य, दुःख काही कमी होत नाही. घरामध्ये प्रत्येक वेळेस दोषारोप केले जातात, प्रत्येक वेळेस अपमान केला जातो, प्रत्येक वेळेस जे नाही ते आरोप लावले जातात. आपण त्या आरोपांना कितीही प्रतिकार केला, आपण जरी सत्याच्या बाजूने असू किंवा आपण किती जरी खरं असू, आपण किती जरी प्रतिकार केला तरीही समोरून तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यावरती आरोप केले जातात, प्रत्यारोप केले जातात, आपल्यावरती वेगवेगळे दोष ठेवले जातात. बऱ्याच वेळा तर आपण अगदी थकून जातो, बाबा रे माझ्याच आयुष्यात असं का चाललेलं आहे. त्याचप्रमाणे भरपूर वेळा तर असं होतं, घरामध्ये आजारपणं इतकी येतात, अगदी लहानांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येक वेळेस आजारपणे चालू असतात. अगदी आपण त्या आजारपणांना थकून जातो, कंटाळून जातो. कंटिन्यू दवा, डॉक्टर, त्याचप्रमाणे आयुर्वेदिक उपचार जे नाही ते सर्व करून थकतो, तरीही आपल्याला कुठेच काही अनुभव येताना काही दिसत नाही. बहुतेक वेळा तर असं होतं की आपले जे काही हे आहे, जन्मदोष आहेत, जन्मवेळेचे दोष आहेत, ग्रहदोष आहेत किंवा वास्तुदोष आहे किंवा नजरदोष आहे, कोणत्याही पीडा असू द्या, त्या पीडांनी आपण एकदम ग्रासलेला असतो. पण आपल्याला माहिती नसतं की आपल्याला नक्की कोणता दोष आहे, काय दोष आपल्याला लागलेला आहे, नक्की जन्मवेळेचा दोष आहे की नक्की गृहदोषाचा दोष आहे की एखादा आपले जे काही ग्रह आहेत त्या ग्रहांचा दोष आहे का एखाद्याने काहीतरी बाधा वगैरे केलेली आहे किंवा अचानकपणे आपल्यावरती एखाद्याची नजर वगैरे बसलेली आहे, नक्की काय झालेलं आहे हे आपल्याला समजत नाही आणि समजायलाही कुठून मार्ग नसतो. जर ज्योतिषांकडे गेला किंवा कोणी जे काही सांगणारे मांत्रिक तांत्रिक असतील त्यांच्याकडे जर गेलं तर त्यांना भरपूर असे पैसे देऊन भरपूर नायत्या म्हणजे नायते उद्योग म्हणजे नायते हे करावे लागतात, हे योग हे काय हे हवन करा, ते हवन करा, इथे जा तिथे जा, त्यांचं भरपूर करावं लागतं. ते करूनही, तितका पैसा खर्च करूनही आपल्याला त्यातून काहीच अनुभूती येत नाही. भरपूर वेळा तर असं असतं की आपल्याला पितृदोषाचा त्रास असतो, पण तोही आपल्याला समजत नाही की नक्की पितृदोषच आहे का. आणि कारण कसं असतं माहिती आहे का, हे पहा, आपले कर्म, आपली ही मागची कर्म आणि प्लस आत्ताची कर्म, ही कर्म कशी आहेत. भलेही आता तुम्ही चांगले कर्म करत असाल, खूप चांगले वागत असाल, दानधर्म करत असाल, सेवा करत असाल, तीर्थ क्षेत्रांना भेटी देत असाल, तीर्थ स्नान करत असाल, स्वामींची किंवा ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवांची सेवा करत असाल, परंतु तरीही तुम्हाला त्रासच सहन करावा लागतोय, तरीही तुम्हाला कष्टच सहन करावे लागतात, तरीही तुम्हाला नको त्या आजारांनाच बळी पडावं लागतं. लहान लहान मुलांना आपण पाहतो, लहान लहान मुलांना BP, sugar, attack, depression हे सगळे आजार चालू झालेले आहेत.
तर हे सर्व जर तुमच्याही बाबतीत जर घडत असेल किंवा घडू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा जो उपाय सांगणार आहे हा उपाय निश्चित तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्हाला 21 दिवस केल्याच्या नंतरनं जे काही सांगणार आहे ते 21 दिवस तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचं आहे. 21व्या दिवशी तुम्ही जे काही सांगणार आहे त्या पद्धतीने त्या वस्तूचं तुम्ही हे करू शकता, विसर्जन करू शकता किंवा एखाद्या म्हणजे जे सांगणार आहे ते व्यवस्थित ऐका, ते व्हिडिओ स्किप न करता ऐका. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. शनिवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर ना शनी मंदिरामध्ये जाऊनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता साहित्य काय लागणार आहे? साहित्य आपल्याला करगोटा, करगोटा सगळ्यांना माहित आहे, हा आहे करगोटा, त्याला हे असं बोंड असतं, याला म्हणतात करगोटा. तर हा जो करगोटा आहे, मी आता उपाय केलेला आहे यातला, त्याच्यामुळे तुम्हाला कमी दिसतोय. हा करगोटा आपल्याला माहिती आहे, 4 पदरी असतो, 7 पदरी असतो, 8 पदरी असतो. हा जो करगोटा आहे हा करगोटा घ्यायचा आहे. करगोटा घेताना सुती करगोटा घ्या, तो टेरेकोटचा वगैरे जो नायलॉनचा वगैरे येतो तो करगोटा नका घेऊ, कारण तो करगोट्याच्या ज्या गाठी वगैरे आहेत किंवा आपण जो काही उपाय करतो तो उपाय म्हणजे पूर्णत्वात जात नाही. का जात नाही? तर तो पटकन सुटतो किंवा तो कुठेतरी पडतो, आपल्याला माहितीही होत नाही. म्हणून आपल्याला सुती कॉटनचाच करगोटा घ्यायचा आहे. काळ्या रंगाचा करगोटा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. काळाच धागा हवा आहे आणि करगोट्याचाच धागा घ्या, कारण हा जाड असतो म्हणून. तर हा धागा कुठे भेटतो तर आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण भाऊबीजेला आपल्या भावाला हा करगोटा देतो. तर हा धागा तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात कोणत्याही स्टोअरमध्ये सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो धागा आहे हा धागा तुम्हाला शनिवारी, हा जो करगोटा आहे हा तुम्हाला शनिवारी घ्यायचा आहे दुकानातनं. घेऊन तुम्हाला डायरेक्ट शनी मंदिरामध्ये जायचं आहे. शनी मंदिरात शनी महाराजांच्या चरणाला लावून, शनी महाराजांच्या चरणाला लावून हा धागा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. आता तुमच्या जवळपास जिथे कुठे शनी महाराजांचं मंदिर असेल तेथे जा. तुमच्या जवळपास नसेल तर कोणत्या तुमच्या जवळच्या वाडी वस्तीवरती किंवा गावामध्ये किंवा कुठे जरी असेल तर तेथे जाऊन तुम्हाला हा धागा शनी महाराजांच्या चरणाला लावून आणायचा आहे. लावून घरी आणल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ आसन टाकून देवघराच्या समोर बसा. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्या, अगरबत्ती लावून घ्या आणि त्यानंतर जे साहित्य सांगते हे साहित्य तुम्हाला सोबत घ्यायचं आहे. आता काय काय लागणार आहे तर पहा, तुम्हाला <clears throat> हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही घरातील सर्वांसाठी करायचा आहे, अगदी लहान बाळांपासून ते वृद्ध आजी आजोबा प्रत्येकासाठी. त्यामुळे मोठा करगोटा घ्या, म्हणजे सर्वांचं काम होईल म्हणून मोठा करगोटा घ्या. आणि 1 किंवा 2 करगोटे जरी घेतले, शनी महाराजांच्या चरणाला लावून जरी आणले तरी तुमच्या घरात जितके व्यक्ती असतील तितक्या व्यक्तींना सहजरित्या हा उपाय तुम्हाला एकाच वेळी करणं शक्य होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, एक बाऊल घ्यायची आहे. एका बाऊलमध्ये तुळशीची पानं घ्यायची आहे. आता किती पानं घ्यायची, 3 घ्या, 5 घ्या, 7 घ्या, कितीही पानं घेऊ शकता. 3 7 फक्त विषम प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. 3 पानं घ्या. त्यानंतर ना भीमसेनी कापराच्या 3 वड्या घ्या. भीमसेनी कापूरच घ्या. भीमसेनी कापूर ओबडधोबड असतो, थोडा छोटे छोटे असे 3 तुकडे तुम्हाला भीमसेनी कापराचे घ्यायचे आहे. आणि त्याच बाऊलमध्ये थोडंसं म्हणजे अर्ध ग्लास पाणी किंवा ते जे बाऊल घेतले ते बाऊल, त्या बाऊलमध्ये तुम्हाला अर्धी बाऊल होईल इतकं पाणी घ्यायचं आहे. पाणी पहा, पिण्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता, शुद्ध जे पाणी आहे ते पाणी घ्या. त्यामध्ये गुलाबजल असेल तर थोडंसं गुलाबजल टाका, गुलाबजल नसेल गंगाजल असेल गंगाजल जरी टाकलं तरीही चालेल. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता तुमची जन्मतारीख समजा तुम्ही 30 वर्षाचे आहात किंवा 35 वर्षाचे आहात. आता समजा तुम्ही 35 वर्षाचे आहात तर हा जो धागा आहे, जो धागा तुम्हाला घ्यायला सांगितला, हा जो धागा आहे ह्या धाग्याला काय करायचं आहे, तुम्हाला गाठी मारायच्या आहेत. तुम्ही 30 वर्षाचे आहात तर तुम्हाला ह्या धाग्याला 30 गाठी मारायच्या आहेत. आता तुम्ही इथून सुरुवात केली, समजा ही एक गाठ झाली मारून, आता मी करून दाखवते. ही एक गाठ मारून झाली, तर आता ही गाठ मारली, ही गाठ मारल्याच्यानंतर ही जी गाठ आहे ही त्या बाऊलमध्ये जे आपण हे मिश्रित पाणी केलेलं आहे <clears throat> ज्यामध्ये तुळशीची पाने, भीमसेनी कापूर, गंगाजल आणि पाणी आहे, ह्या पाण्यामध्ये तुम्हाला ही गाठ बुडवून घ्यायची आहे. त्यानंतर ना सोबत देवघराच्या समोर निश्चित हळदी कुंकू असणार आहे. हळद आणि कुंकू बोटाने, ह्या बोटाने घ्यायचं आहे. करंगळीच्या शेजारचं जे बोट आहे त्या बोटाने घ्यायचं आणि ह्या गाठीला लावायचं आहे. ह्या गाठीला तुम्हाला लावायचं आहे. थोडा वेळ जाईल पण हा उपाय खूप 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 प्रभावी आहे. ही एक गाठ झाली, त्यानंतर ना दुसरी गाठ मारायची. दुसरी गाठ मारल्याच्या नंतर ना पुन्हा ही दुसरी गाठ जी झालेली आहे ही दुसरी गाठ पुन्हा त्या बाउलमध्ये त्या पाण्यामध्ये बुडवायची आणि पुन्हा हळदी कुंकू ह्या बोटाने घ्यायचं, त्याच बोटाने घ्यायचं. समजा 35 वर्षा 35 गाठी मारायच्या, 35 वेळा त्या पाण्यामध्ये बुडवायच्या. एका वेळेस गाठ मारली की पाण्यामध्ये बुडवायची, हळदी कुंकवाचं बोट लावायचं, पुन्हा दुसरी गाठ करायला घ्यायची, पुन्हा पाण्यामध्ये बुडवायचं, हळदी कुंकवाचं बोट लावायचं, पुन्हा गाठ मारायची, पुन्हा पाण्यात बुडवायची, हळदी कुंकवाचं बोट लावायची. थोडा वेळ जाईल पण काहीही हरकत नाही, उपाय तितकाच प्रभावी आहे. तर आता तुम्ही 35 वर्षाचे आहात तर 35 गाठी मारल्या. आजी आजोबा 70 वर्षाचे आहेत तर 70 गाठी मारा. आता 70 गाठी मारायच्या म्हणल्यावरती तो धागा निश्चितच मोठा होणार आहे. धागा मोठा झाला तर तो डबल करा, काहीही हरकत नाही. लहान बाळ असेल ते 7-8 महिन्याचं असेल तर 7-8 महिन्याच्या बाळाला निश्चित आपण हा उपाय नाही करू शकत. 1 वर्षाच्या पुढचं जे बाळ आहे त्या बाळासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्या 1 वर्षाच्या बाळासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. समजा तुम्हाला 1 वर्षाच्या बाळासाठी करायचा आहे तर त्याला एकच गाठ मारायची आणि ती गाठ पाण्यामध्ये बुडवायची, हळदी कुंकू लावायचं आणि नंतर काय करायचं आहे, हा जो धागा आहे हा धागा पहा, जर लहान धागा असेल, लहान जरी धागा झाला तर लहान बाळ आहे, लहान धागा होणार, तर तो धागा त्या बाळाच्या गळ्यामध्ये बांधायचा आहे. आणि जे आजी आजोबा असतील त्यांच्या गळ्यामध्ये 70 आता गाठी मारल्या तर तो निश्चितच धागा मोठा झाला तर तो धागा डब्बल करून जर तुम्ही आजी आजोबांच्या गळ्यात बांधलात तरीही चालेल. किंवा तुम्ही 35 वर्षाचे आहात तर 35 गाठी मारून तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये तो धागा बांधू शकता. तुम्हाला जसं शक्य आहे त्या पद्धतीने तुम्हाला हा धागा गळ्यात बांधायचा आहे. आता महिला भगिनी असतील तर महिला भगिनींची कमेंट येईल की ताई जर पिरियड वगैरे आलं तर काही हरकत नाही, पिरियड वगैरे जरी आलं तरी काही हरकत नाही, हा धागा तुम्हाला तुमच्या गळ्यामध्येच बांधायचा आहे, काही हरकत नाही. कोणतीही प्रार्थना नाही, कोणतंही नामस्मरण नाही, काही नाही, काही नाही, फक्त हा धागा तुम्हाला गळ्यामध्ये बांधायचा आहे. तुम्ही प्रत्येक व्यक्तीसाठी एका व्यक्तीने जरी हा उपाय केला तरीही चालेल. म्हणजे आता घरातील महिला आहे, महिलांनी जरी सर्वांसाठी हा धागा बनवला तरी चालेल किंवा पुरुषांनी जरी घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी धागा बनवला तरीही चालेल, कोणीही करू शकता असा हा उपाय आहे. परंतु सर्वांसाठी उपाय करा. यामुळे काय होणार आहे तर तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, आजारपण असेल, तुमचे जे काही कष्ट असेल, जे काही दुःख असेल, ज्या काही समस्या असेल, उद्योग व्यवसायाशी रिलेटेड असतील किंवा समाजात मानसन्मानाशी रिलेटेड असतील किंवा विनाकारण तुमच्यावरती जे काही दोषारोप केले जात होते, तुम्हाला टार्गेट केलं जात होतं, त्या सर्व ज्या काही समस्या आहेत त्यातून तुम्हाला मुक्ती मिळताना दिसेल. आता 21 दिवस तुम्हाला हा धागा गळ्यामध्ये बांधायचा. 21व्या दिवशी काय करायचं आहे, हा धागा गळ्यातनं काढायचा. प्रत्येक सगळ्या व्यक्तीच्या घरात जितके व्यक्ती आहेत प्रत्येकाचा धागा गळ्यातील काढायचा आणि तुमच्या घरामध्ये म्हणजे गॅलरीमध्ये जी कुंडी आहे त्या कुंडीचं काय करायचं, थोडीशी माती साईडला करायची आणि त्या कुंडीमध्ये तुम्हाला हे जे काही धागे आहेत ते धागे दाबून द्यायचे आहेत आणि त्यावरती पुन्हा माती लोटायची आहे. आता कुंडी खूप छोटी आहे ताई, पॉसिबल नाही तर काही हरकत नाही, तुमच्या ग्राउंडवर किंवा अंगणामध्ये जिथे मोठी तुळस असेल किंवा मातीमध्ये जी तुळस असेल तिथे जा, थोडासा खड्डा करा आणि त्या खड्ड्यामध्ये हे जे धागे आहेत ते धागे दाबून द्यायचे आणि त्यावरती पुन्हा माती लोटायची. जसे तुम्ही यावरती माती लोटाल, जसे हे धागे तुम्ही तिथे हे कराल तसं पहा काहींना दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच खूप छान असे अनुभव येताना दिसतील, काहींना अगदी 21व्या दिवशी अनुभव येतील, काहींना 21व्या दिवशी येणार नाही, लेट अनुभव येतील, पण अनुभव निश्चित येणार आहे. तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या होत्या या समस्यातून मुक्तता होताना तुम्हाला दिसणार आहे. तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होताना तुम्हाला दिसणार आहे. खूप छान आणि प्रभावी असा उपाय आहे. निश्चित तुम्ही सर्वांसाठी हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यामुळं तुमच्या जीवनामध्ये खरंच खूप खूप छान असे बदल होताना तुम्हाला निश्चितच दिसणार आहेत. आता इथे एक सांगायचं राहिलं, तुम्हाला या उपायासाठी भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर तुम्हाला तुमच्या जवळच्या जे स्वामी केंद्र आहे तेथे भेटेल किंवा जे काही जिथे पूजेचं साहित्य वगैरे भेटतं त्या दुकानात भेटेल किंवा एखादं स्टोअर वगैरे असेल तर तेथेही तुम्हाला सहजरित्या भीमसेनी कापूर मिळून जाईल. जर नाहीच भेटलं तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.